आ हा हा हा, किती सुंदर, वाह. अहो नुसतं शिवकाळ म्हटलं तर ती शिवरायांची तेजस्वी रणधुरंधर प्रतिमा डोळ्यासमोर उभी राहते. काय त्यांची शिकवण. आ हा हा, स्त्री ही देवाऱ्यातली देवता आहे. पण ही शिकवण आमच्या कुठं लक्षात येते? अहो पोरीबाळींची विटंबना आपल्या डोळ्यात देखत आपण बघतोय, ऐकतोय. मग शिवरायांचं पाईक म्हणून आपण काय करतोय? अहो आज समाजात स्त्री मुक्तपणानं फिरू शकत नाही. ना ती रस्त्यावर सुरक्षित आहे, ना ती ज्या कार्यालयात काम करते तिथं सुरक्षित आहे, ना ती मंदिरात सुरक्षित आहे, ना ती शाळेत सुरक्षित आहे. अहो एवढंच काय तर तिच्या आईच्या गर्भात सुरक्षित आहे नाही. हे सगळं कधी थांबणार? शिवाजी महाराज माफ करतील आपल्याला? आज आपला लाडका विराट ग्रुप अशाच एका पीडित मुलीची व्यथा आपल्या समोर मांडणार आहे.
शक्ति शक्ति शक्ति। वो शक्ति है, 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 वो शक्ति है।
कभी कभी वो शक्ति है, कभी कभी वो भक्ति है, ना झुकती है ना रुकती है, ना थमती है ना थकती है, ना झुकती है ना रुकती है, ना थमती है ना थकती है।
शक्ति है, वो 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 शक्ति है।
आई, आई, काय झालं ग हे? मला या सगळ्या वेदनांचा भयंकर त्रास होतोय. अंगातला त्राण संपून गेलाय ग. माझ्या अंगातली सगळी हाडं मोडल्यासारखी झाली आहेत ग. अंगात त्राण नाही राहिला आता. बाबा, बाबा, मला खरंच सहन होत नाहीये त्या वेदना. या नराधमानी माझ्या शरीराचे लचके तोडताना कसलाच विचार केला नाही.
यामध्ये यामध्ये माझी काय चूक? मी मुलगी आहे ही. किती कष्टाने माझ्या आई वडिलांनी मला शिकवलं, वाढवलं. माझ्या प्रत्येक स्वप्नासाठी दिवस रात्र काबाड कष्ट केले. आई, आई, मला आठवण येतेय ग तू भरवलेल्या चिवकाऊच्या घासांची. आई, मला ती गोष्ट सांग ना, जेव्हा माझा बाबा मुलगी झाली रे म्हणून फटाके फोडून नाचत होता. आई, बाबा, माफ करा मला. तुमची सगळी स्वप्न नाही पूर्ण करू शकले मी. बाबा, संपलं रे सगळं. आता या नराधमांना समाजच धडा शिकवेल.
है दर्द ये अगर मेरा, वो क्यों इसे है छू रहा? फिक्र उसे मेरी है क्यों नहीं जो मेरा ये इश्क है या इश्क है जो मेरी आंखों में है क्यों ऐसे भीगता।
अरे, विसरला मला? मी तीच जिला काही दिवसांपूर्वी व्हॉट्सअपवरती श्रद्धांजली वाहिली तुम्ही. झालं का तुमचं काम? पुढे काय? <laughs> आता मीच माझा बदला घेणार.
When we come to see the teddy bear are here to play. If you don't come play with us, then we will kill you.
Sir जो उठेगा धड़ से कटेगा, कहाँ पे छिपेगा कहाँ पे बचेगा। बात बात पर है घात मौत की बिछी बिसात। उठा तो गिरेगा गिरा तो चिरेगा, छिपा तो मिलेगा मिला तो मारेगा। जाग जाग भाग भाग बच सके तो बच ले आज। आंधी है ये ज़लज़ला है पूरे जोर पर चला है, किसमें दम है जो लड़ा है, कौन रह सका खड़ा है। सबसे अटल सबसे प्रबल शस्त्र रचित रक्त चरित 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 रक्त चरित। सबसे अटल सबसे प्रबल शस्त्र रचित रक्त चरित चरित रक्त चरित रक्त चरित रक्त चरित। बात बात पर है घात मौत की बिछी बिसात। जाग जाग भाग भाग बच सके तो बच ले आज। डम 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 नाचे मौत डम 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 डम। नाच नाच सारी रात क्या पता मैं कल दूं। पीट पीट ढोल पीट हाथ पाँव मार ठेठ। ओ नाच नाच उंगलियों पे नाच नाच रात सारी, मौत का हूँ मैं मदारी, बाज डमरू सी कटारी। डम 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 नाच मौत का। रक्त चरित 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 डम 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 नाच मौत का।
ही व्यथा फक्त माझी नाही, त्या सगळ्या मुलींची आहे. मला जगायचं होतं रे, मला निडर होऊन जगायचं होतं.
दीवारें ऊंची है, गलियां हैं तंग, लंबी डगर है पर हिम्मत है संग. पाँव पे छाले हैं, सांसें बुलंद, लड़ने चली हूँ आजादी की जंग. बेखौफ आजाद है जीना मुझे, बेखौफ आजाद है रहना मुझे, बेखौफ आजाद है जीना मुझे, बेखौफ आजाद है रहना मुझे. रीति की जंजीरें खा गई जंग, न्याय के मंदिर भी हो गए भंग. जमाना चले ना चले मेरे संग, बोलूंगी हल्ला आवाज दबंग. बेखौफ आजाद है कहना मुझे, बेखौफ आजाद है रहना मुझे, बेखौफ आजाद है कहना मुझे, बेखौफ आजाद है रहना मुझे.
तू कुलस्वामिनी अंबाबाई, तुझ्या रूपात अवतरली स्वराज्याची जिजाई. सरस्वतीच जणू फुल्यांची सावित्री, तुझ्याकडून मिळाली संस्कारांची गायत्री. तू सती तू पार्वती, स्त्री रूपाने केली जीवनाची प्रगती.
आपली मुलगीच आपली दुर्गा, तीच आपली अंबा. म्हणून तिचे प्रत्येक स्वप्न रंगवा, मुलीवरील अत्याचार थांबवा, मुलगी शिकवा, मुलगी वाचवा.
जिजाऊच्या जीवावर नाही कोणाची पर्वा, जिजाऊच्या जीवावर नाही कोणाची.